अ, मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण नागठाणे या मैदानावर आलो आहोत. तर उद्या अ, महा नागठाणे येथे महा महाराष्ट्र केसरी हे मैदान भरणार आहे. तर अ, आज आपल्यासोबत अ, सगळी त्यांची टीम आहे. तर अ, काय सांगाल दादा, उद्या आपला परिचय सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी संतोष साळुंके, सदस्य जय हनुमान चॅरिटेबल ट्रस्ट तालीम संघ नागठाणे.
हं. हं.
शिवराज्याभिषेक दिनानिमित्त दरवर्षी सालाबादप्रमाणे आमच्या नागठाणे नगरीमध्ये भव्य आणि दिव्य अशा पद्धतीनं महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यत होत असते. वरुण राजाच्या कृपाआशीर्वादाने आणि सर्व युवकांच्या सहकार्याने उद्या दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी भव्य आणि दिव्य अशा पद्धतीनं बैलगाडा शर्यत आम्ही नागठाणे येथे आयोजित केली असून या बैलगाडा शर्यतीसाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक्कावन्न हजार आणि चांदीची ढाल फिरती, तसेच द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एकतीस हजार, तृतीय क्रमांक एकवीस हजार, चतुर्थ क्रमांक अकरा हजार, पंचम क्रमांक सात हजार आणि सा सातवा क्रमांक तीन हजार पाचशे पंचावन्न रुपये असं बक्षीस आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. एकूण नऊ फाटींचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर आणि स्वच्छ पद्धतीनं या ठिकाणी हे मैदान होणार आहे. या मैदानाचे समालोचक सन्माननीय श्री सुनील सुनील मोरे आणि झेंडापंच जगदाळे भाऊ हे असणार आहेत. तर सर्व बैलगाड्या चाहत्यांना आणि युवकांना विनंती आहे, आपण बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या नागठाणे बैलगाडा शर्यतीचं शोभा वाढवावी ही विनंती.
बर, तर आता आपण सांगितलं अ, उद्या अ, मैदान नक्की होणार आहे.
शंभर टक्के मैदान अगदी शासनाच्या नियमाप्रमाणे होणार आहे. शासकीय प्रोसिजर आणि सर्व कागदपत्रांची पूर्तता करून शासनाच्या नियमाप्रमाणे आपण या ठिकाणी मैदान घेत आहोत.
बरोबर, कारण अ, मागच्या दोन द- दिवस अ, पाऊस पडला होता, पण मैदानावर मी पण पाहिलं काय असं हे झालं नाहीये. अ, मैदान व्यवस्थित पण आहे. आणि तुम्ही सांगा आता मैदान कसं आहे काय?
अतिशय साधारण आठशे मीटरचा पल्ला आहे आणि स्वच्छ आणि सुंदर पद्धतीने या ठिकाणी फाटीचं नियोजन केलेलं आहे.
हम्म. हम्म.
कोणत्याही म्हणजे पाऊस जरी वरुण राजाच्या पावसानं जरी दोन दिवस आपल्याला पाऊस झाला असून कोणत्याही प्रकारची अडचण बैलगाडा बैलांना येणार नाही याची दक्षता आम्ही घेतलेली आहे.
हम्म. बर, आता उद्या आपलं हे मैदान किती वाजता चालू चा, चालू होईल?
सकाळी आम्ही आठ वाजल्यापासून नोंदणी चालू केलेली आहे.
हम्म.
आठ वाजल्यापासून प्रथम क्रमांक येणाऱ्या बैलगाडीसाठी साधारण नऊ वाजेपर्यंत पाचशे रुपये प्रवेश फी ठेवलेली आहे.
हम्म.
त्यानंतर आपण रितसर दोन वाजेपर्यंत एक हजार रुपये प्रवेश फी घेणार आहोत.
बर, आणि आपली प्रवेश फी कधी बंद होणार का?
दोन वाजेपर्यंतच प्रवेश फी ठेवली जाणार आहे.
टायमिंग काय?
दोन दोन नंतर कोणत्याही परिस्थितीत कुठल्याही बैलगाड्यावाल्याने विनंती केली तरी आपण त्याची पावती घेतली जाणार नाही.
बर बरं, आता मला आत- आपल्या बक्षिसाचं स्वरूप सांगा परत एकदा आपल्याला.
पहिल्या प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एक्कावन्न हजार आणि चांदीची बैलगाडी ती फिरती बैलगाडी आहे. साधारण तीन वर्ष सलग प्रथम क्रमांक येणाऱ्या गाडी मालकाचा पण ती दिली दिली जाणार आहे.
हम्म.
दोन नंबरचं बक्षीस आहे साधारण एकतीस हजार एकशे एकतीस रुपये.
हम्म.
तृतीय क्रमांकाचं एकवीस हजार एकशे एकवीस रुपये. चतुर्थ क्रमांक अकरा हजार एकशे अकरा, पंचम क्रमांक सात हजार सातशे सत्याहत्तर आणि सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे तीन हजार पाचशे पंचावन्न रुपये.
हम्म. बर, आता हे महाराष्ट्र केसरी मैदान घेण्यामागचं हेतू काय आहे आपला नक्की?
सालाबादप्रमाणे आपण महाराष्ट्र केसरी हा अड्डा जय हनुमान चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून घेत असतो आणि सलग आपलं हे अकरावं वर्ष आहे आपण हे बैलगाड्या पारंपरिक पद्धतीनं शर्यत घेत आहोत.
नक्कीच. आणि आता तुम्ही मला सांगा, फा- आपल्या फाट फाटी किती आहेत?
एकूण नऊ फाटे आहेत.
नऊ फाटे आहेत. बरं, बैल मला बैलगाडा मालकांना तुम्ही काय संदेश द्याल, म्हणजे उद्या लवकर मै- मैदान घेण्यासाठी काय संदेश द्याल?
वरुण राजाच्या कृपाशीर्वादानं चांगल्या आणि सुंदर पद्धतीनं मतदान सुंदर पद्धतीनं आखाडा व्हावा ही आमची अपेक्षा आहे.
नक्कीच.
यासाठी आपण लवकरात लवकर येऊन या शर्यतीचं मैदानाचं शोभा वाढवायची.
नक्कीच. दादा, तुम्ही काय सांगाल दादा, मा- म्हणजे बैलगाडा मालकांना काय सांगाल?
वरुण राजाने आपल्यावर कृपा केल्यामुळे मैदान अतिशय सुंदर झालेलं आहे. पावसाचीच आम्हाला याची हे होती, पण मैदान वरुण राजाने कृपे कृपेमुळे मैदान अतिशय सुंदर आहे व याचा जास्तीत जास्त बैलगाड्यांनी शर्यतप्रेमींनी लाभ घ्यावा. पश्चिम महाराष्ट्रातील नामांकित मैदान आहे. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त दरवर्षी आपण हे आयोजित करत असतो आणि ह्या मैदानाला अतिशय चांगली परंपरा आहे. आपण निकालाची उत्कृष्ट परंपरा आहे. पश्चिम महाराष्ट्रातील नामांकित मैदान आहे, तर याचा गाडी मालकांनी लाभ घ्यावा.
नक्कीच मित्रांनो, आपण अ, सगळी तयारी पण होत आली आहे मैदानाची, ही पाहू शकता आपण. अ, काय सांगाल उद्याच्या मैदानाबद्दल, काय सांगाल तुम्ही?
मैदान ही अतिशय सुंदर आणि पारदर्शक होणार आहे आणि नागठाण्याच्या मैदान पारदर्शक होण्यासाठी प्रचंड असे आमचे संतोष पाटील असतील, अविनाश साळुंके असतील, अहोरात्र कष्ट घेतात आणि मैदान ही पूर्णत्वास नेण्याची ह्यांची जबाबदारी आहे आणि ही पारदर्शक मैदान होणार आहे.
हम्म. बर, आता प्रत्येक ठिकाणी निकालाबाबत संभ्रमता असते, तर उद्या आपलं जे मैदान आहे तर निकाल लॉबी टचला कसा निकाल असणार आहे आणि अ, बैलाच्या कोणत्या अवयवावर तुमचा निकाल देणार आहे तुम्ही?
बैलाचा जो पार्ट पुढा असेल निकाल रेषेवर, जो अवयव पुढं असेल, बैलाचा पाय असो किंवा तोंड असो, यावर निकाल गृहीत धरला जाणार आहे.
बर, आणि लॉबी टचचा?
लॉबी टचला निकाल देणार आहे. तास पलटीला निकाल दिला जाणार नाही. कोणत्याही परिस्थितीत निकाल दिला जाणार नाही.
बर, आता बैलगाडा प्रेमी लोकांना म्हणजे तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
बैलगाडा मालकांनी ह्या सुवर्ण संधीचा प्रचंड लाभ घ्यावा. मैदान अतिशय पारदर्शक होणार आहे. वेळेचं बंधन आहे आणि आपल्याला पाच वाजेपर्यंत फायनल हा उरकायचा आहे. उजेडाच्या साक्षीने आपल्याला फायनल घ्यायचे आहे.
बर, आणि प्रेक्षकांसाठी तुम्ही काय व्यवस्था केली आहे? म्हणजे आता बॅरिगेट तुम्ही वगैरे लावलेले दिसत आहेत, काय व्यवस्था आहे तुमची नक्की?
बॅरिगेडची पण दोन्ही साईडनं आपण बघितलं तर आपण दोन्ही साईडनं आपण सुरक्षित केलेलं आहे.
हम्म.
नक्कीच. अजून काय सांगाल म्हणजे आता मैदानाबद्दल आता काय अजून तुमचे अपडेट असणार, काय पावसाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
पाऊस आपल्याला वरुण राजानं साथ दिलेलीच आहे. आई चौंडेश्वरी आशीर्वादानं हे मैदान पूर्णत्वास वरुण राजा उद्याही आम्हाला साथ देणारच आहे कसल्याही परिस्थितीत आणि मैदान हे शंभर टक्के पारदर्शक आणि शिस्तप्रियच होणार आहे.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.